नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण डिस्कस करणार आहोत की हार्लीची जी सर्व्हिस आहे, आता कंपनी तर गेली भारतातनं असं म्हणतात, पण तिची सर्व्हिस वगैरे आहे ती कशी होती, काय होती. हिरोकडनं होती कारण त्यांचं काय म्हणतात पार्टनरशिप झाली, मग हिरोकडनं सर्व्हिस होणार का हार्लीमध्येच होणार, मग हार्लीमध्ये होणार तर कुठं होणार, कारण कंपनी तर गेली. समजा काही लोकं बाहेरनं पण सर्व्हिस करून घेतात किंवा करून देतो म्हणतात, मग त्याचा आणि ह्याचा काय फरक पडतो, नवीन गाड्यांचं कसं, नवीन गाड्या आता येतात का नाही. परत टायर्सचा एक इम्पोर्ट बॅन झालेला मध्ये, त्याच्यामुळं मग टायर्स परचेस करताना किंवा टायर घेताना काय काळजी घ्यायला पाहिजे हे, आणि पार्ट्स मेन जो आहे म्हणजे हार्लीचे जे स्पेअर पार्ट आहेत ते आपण कसे मिळवू शकतो किंवा कुठले पार्ट्स आपण कंपनीतनं घ्यायला पाहिजे, कुठले बाहेरनं घ्यायला पाहिजे, किंवा मी कुठल्या कंपनीतनं घेतो आणि मी कुठनं बाहेरनं किंवा कुठले बाहेरनं घेतो ते, आणि इन जनरल बॅटरी वगैरेचं कसं काय ते आपण डिस्कस करणार आहोत. तर कंपनी तर भारतातनं गेली, कंपनी भारतातनं गेली म्हणजे काय केलं तर त्यांचं जे ऑपरेशन होतं किंवा त्यांचं जे मॅनेजमेंट टीम होती ती भारतातनं जाऊन बहुतेक सिंगापूरमध्ये सेटल झाली. म्हणजे भारतात मॅनेज मॅनेजिंग डायरेक्टर किंवा फायनान्स वगैरेचे जे लोकं असतात ते त्यांनी एशिया पॅसिफिकमध्ये बसवले आणि भारतातला जो बिझनेस आहे तो काइंड ऑफ हिरोला हँडओव्हर केल्यासारखा आहे, म्हणजे हिरोबरोबर ते बिझनेस करणार असं. मग आता ह्याचा सर्व्हिसला वगैरे काय फायदा होतो का तोटा होतो का, तर नाही, सर्व्हिसला ह्याचा काय फरक पडत नाही, कारण ह्यांचे जे चॅप्टर्स आहेत, जी डीलरशिप असते त्याला हे चॅप्टर्स म्हणतात, आपण डीलरशिपच म्हणू. तर ह्यांची नावं कशी असतात, पुण्यात असेल तर टू रिव्हर्स हार्ली डेव्हिडसन म्हणून आहे बघा, नाशिकमध्ये असेल तर वाईन सिटी म्हणून आहे, गोवाच आहे ते गोवा एच डी म्हणून ओळखलं जातं. थांबा जरा आपण इथं शिमगा उत्सवाचं जरा चौकात डेकोरेशन केलं ते बघूया. हे भारी केलं आहे शिमग्याला. शिमग्याला गोवा आणि कोकणात तुम्ही कधी वेळ मिळाला तर या, कारण इकडं खूप भारी भारी डेकोरेशन केलेलं असतं आणि बघण्यासारखं असतं. म्हणजे दहीहंडी किंवा गणपती जसं असतं आपल्याकडं तसे हे डेकोरेशन आणि देखावे असतात आणि बऱ्यापैकी जिवंत देखावे असतात. म्हणजे चित्ररथ तर असतातच, पण माणसं पण वेगवेगळे ॲक्टिव्हिटी करतात आणि बरेच तुम्हाला व्हिडिओ या संदर्भात ऑनलाईन बघायला मिळतील. चला तर झालं, आता आपण येऊया आपल्या मेन टॉपिककडं की सर्व्हिसचं कसं. तर सर्व्हिस डीलरशिपमध्ये करून मिळते तुम्हाला, सर्व्हिसचं कॉस्टिंग तुम्हाला पार्ट वगैरे काय लागतील त्याच्या बेसिसवर असतं. डिटेलमध्ये आपण त्याचा व्हिडिओ करूच. रेटचा फरक पडतो का, तर बाहेर आणि सर्व्हिस सेंटरला रेटचा फरक पडतो नक्कीच, पण बाहेर जर काय गाडीत झालं तर तुम्ही त्याला काही करू शकत नाही. म्हणजे माझ्या एका मित्राचा अनुभव आहे की त्यांनी क्लच प्लेट हे नुकतेच सर्व्हिस सेंटरमधून बसवून घेतलेले आणि त्याच्यानंतर बाहेर एका ठिकाणी गाडी दाखवली <laughs> तर त्याचे काय झाले, क्लच प्लेटच काढून घेतले आणि हे पुण्यात प्रकार झालेला. त्यामुळं आता क्लच प्लेट काढून घेतले बाहेर तर मग तुम्ही काय करू शकत नाही. सर्व्हिस सेंटरवाल्यांना एक वेळ तुम्ही फुटेज दाखवा किंवा ॲटलिस्ट त्यांना जाऊन बोलू शकता, जे ऑथराईज सर्व्हिस सेंटर आहे त्यांना. पण बाहेर असं काय झालं तर मग तुम्ही कोणाला काय म्हणू शकत नाही आणि तुम्हाला पण जास्त गाडीतलं काही कळत नाही. मग तुम्ही ह्या गोष्टी क्लेम नाही करू शकत किंवा फाईट बॅक नाही करू शकत जोपर्यंत तुमचा एकदम खास ओळखीचा किंवा चांगला आहे सर्व्हिस सेंटरवाला बाहेरचा, तोपर्यंत तुम्ही गाडी बाहेर द्यायला नाही पाहिजे. हा एक मेन पार्ट झाला बाहेर आणि सर्व्हिस सेंटरमध्ये करण्याचा किंवा ऑथराईज सर्व्हिस सेंटरमध्ये करण्याचा. डेफिनेटली रेटला फरक पडेल, पण सर्व्हिसची जी क्वालिटी असते ती सर्व्हिस सेंटरला चांगली असते. आणि जर समजा काही झालं, फॉर एक्झाम्पल लिकेज राहिला किंवा काय तुम्हाला बरोबर नाही वाटलं, तर तुम्ही सर्व्हिस सेंटरला कॉल करून परत जाऊ शकता. आता सर्व्हिस सेंटरला सर्व्हिसिंग करायचं म्हणलं तर तुम्ही डायरेक्ट गाडी घेऊन नाही जाऊ शकत. तुम्हाला हा बघा गर्दी, ही गर्दी आपल्याला गाडी मागणं दिसलीच नाही असो. तर सर्व्हिस सेंटरला जर तुम्हाला सर्व्हिस करायची असेल तर अपॉइंटमेंट घेऊन जावं, म्हणजे कसं त्यांचं प्लॅनिंग असते दिवसाचं किंवा गाड्या असतात आणि आपली कशी ओळख नसती किंवा आपल्याला काय म्हणतात त्याला, आपण काय मेहरबान नाही किंवा लय मोठी लॉर्ड पार्टी नाही, तर मग ते आपल्याला घेत नाहीत किंवा आपलं प्रेफरन्स देत नाही. मग सर्व्हिसला अपॉइंटमेंट घेऊन जावं, ज्या दिवशी सांगाल त्या दिवशी समजा सकाळी गेलात तर दिवसभर गाडीचं काम होऊन जाते किंवा गाडी सोडा आणि त्याच्यानंतर घेऊन जावा काम झाल्यानंतर. याच्यानंतर एक दुसरा मुद्दा येतो टायरचा. आता बरेच ठिकाणी तुम्हाला ॲड दिसतील किंवा बरेच लोक चांगले टायर कमी दरात विकत असतात. म्हणजे जो टायरचा सेट तीस आणि पस्तीस हजारला मिळतोय तो बाहेर कुठं तुम्ही तुम्हाला बारा किंवा तेरा हजारला असं मिळणार. तर हे टायर अजिबात घेऊ नका, कारण हे जुने झालेले असतात आणि हार्ड झालेले असतात. हार्ड टायर कसं आहे, ग्रीप धरत नाहीत रस्त्यावर आणि ब्रेकिंगच्या टाईमला टायर स्किड होतो आणि त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होतो. आणि त्यांना कसं हे स्क्रॅपमध्येच मिळालं असते दोन तीन हजारला, ते तुम्हाला बारा तेरा हजारला चिटकवतात. त्याच्यामुळं काय होतं की म्हणजे टायर तर तुम्हाला मिळतात पण ते काय कामाचे नसतात. आणि ह्या गाड्यांचे जे टायर आहेत महाग डेफिनेटली असतात, तर काहीतरी कारणामुळं असतात. टायर रीड कसा करायचा त्याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवूया लवकरच. पण शक्यतो जर तुम्हाला असं कुठं डील मिळाली तीस पस्तीसचा टायर जर बारा तेरा वीस तीस वीस पंचवीसला जरी मिळायला लागला तर ते तुम्ही घेऊ नका, कारण सरळ सरळ तो काहीतरी स्कॅम आहे किंवा तुमची फसवणूक आहे. इथं जरा गोगनवेल बरा दिसतो इथं येऊन, आता जरा आपण रील वगैरे बनवूया असं पुढनं एक टर्न मारू म्हणजे आपल्याला रील पण बनवायला गावल. तर टायरचा विषय झाला. त्याच्यानंतर आहे पार्टचं कसं, तर पार्ट आता समजा ब्रेक पॅड असेल तर बॅटरी असेल. आता बॅटरी कसं, हा इलेक्ट्रिक पार्ट आला तर मग बॅटरी वगैरे जो असेल तो तुम्ही डीलरशिपकडूनच घ्या. आजकाल क्रँक एक्साईड ह्या लोकांच्या पण बॅटऱ्या येतात, पण त्याचं कसं करंटचं फ्लक्च्युएशन असतं आणि जो ई सी यू आहे, म्हणजे थोडा कॉम्प्युटर टाईप पार्ट असतो गाड्यांमध्ये, तो मे बी मालफंक्शन करायचे चान्सेस असतात. त्यामुळं बॅटरी घेताना हार्लीचीच घ्या. समजा आता तुमचं जवळचं डीलरशिप आहे, त्याच्याकडे बॅटरी अवेलेबल नाही, तर तुम्ही दुसऱ्या डीलरला कॉल करून सांगू शकता की बाबा आम्हाला बॅटरी पाहिजे, इकडे इकडे पाठवून दे. मग ते तुमच्यासाठी ते करतात. जे काही कुरिअर चार्जेस असेल ते पे करा. हार्ली डेव्हिडसनची बॅटरी लागली तर तुमच्या ई सी यूला पण काय प्रॉब्लेम नाही. हां, तर आता आपण पोचलो ह्या गोगनवेलपाशी आणि मी घेतो रील करून. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून काय प्रश्न असतील तर ते पण आपण डिस्कस करू. हे व्हिडिओ आपण डिटेलमध्ये बनवणारच आहोत. व्हिडिओ बनवण्यासाठी बघण्यासाठी धन्यवाद आणि लाईक नक्की करा.